नमस्कार मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या वसंत डी मोरे या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो नमस्कार आज आपण पंढरीची वारी याविषयी माझ्या या व्हिडिओमधून सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया पंढरपूर वारीचा इतिहास माहीत आहे का हे वाचा हा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहीत नाही आणि म्हणूनच पंढरीची वारी पंढरीत गडबडू नका बरोबर वाचलं वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या पेड़या चालत आलेली पंढरीची वारी कधीच चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते अगदी जीवाचा आटापिटा करून तिथंपर्यंत जाण्याची ओढ तळमळ कधी एकदा पंढरीला जातो आणि पांडुरंगाचे दर्शन घेतो ही भावना मनास साथ घालत असते वारकरी संप्रदायाच्या म्हणजेच ओघानेच महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यावर ओढवला घटना होती इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा दरम्यानची विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोंदी सध्याचे नाव हम्पी येथे नेली आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाली परंतु ज्याच्या दर्शनासाठी आपण इथं इथंवर आलो आहोत तोच पांडुरंग जाग्यावर नाही हे पाहून सारेजण आलाप करू लागले परंतु राजाच्या शक्तीसमोर कोणाचे काय चालणार सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निसीम भक्त श्री संत भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करण्याची विनंती केली भानुदासाच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली होती पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच त्यांनी पुढाकार घेतला आणि दर कोस दर मुक्काम करीत ते हम्पीस पोचले एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकांच्या कड्या बंदोबस्तात कुलूपबंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती दरवाजा स्पर्श करताच कुलपे गळाली व सैनिकांना झोप लागली भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले म्हटले देवा अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट पाहत आहेत आणि तू येथे आलास तुला येथे सर्व राजोपचार प्राप्त होतील परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्तीस प्रेमास तू मुखील चल माझ्या समेत दोघांचा काही संवाद झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला बरोबरीने नवरत्नाचा एक हारही त्यांच्या गळ्यात घातला महाराज बाहेर पडले परिस्थिती पूर्ववत झाली सकाळी राजा काकड आरतीस आल्यानंतर त्याच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यातील नवरत्नाचा हार गायब झाला आहे शोधाशोध सुरू झाली राजाने फरमान सोडले की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान संध्या करीत असताना त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नाचा हार चमकला चोर सापडला या भावनेने राज आज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले परंतु चमत्कार झाला कोरडीए काष्टी अंकुर फुटले येथे झाले विठोबाचे सुळाला पालवी फुटली ही बातमी राजापर्यंत गेली पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्याच्या भक्ताचा छळ झाल्यास ते ते क्षणभरी राहायचे नाही याप्रमाणे पांडुरंगाने अंगुष्ट एवढे रूप धारण केले व संत भानुदास महाराजांच्या पडशीत बसले दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभवार्ता कळली दोघांच्याही स्वागतासाठी सज्ज झाला वारकऱ्यांचा आनंद गगनात माविना पुंडलिक वरदा हरिविठ्ठल च्या गजराने पंढरी दुमदुमली वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आले पुष्पवृष्टी झाली स्थानिकांनी साडा सारवण केली सुवासिनींनी पायघाड्या घातल्या पोवाळले वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा पांडुरंगाने पुन्हा एकदा बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावरील काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली पांडुरंगाने भानुदास महाराजांना रूपी दोन वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन व तू अखंड माझ्याजवळच असशील त्याप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी त्यांचे पुत्र सूर्यनारायण व त्यांचे पुत्र म्हणजेच शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज होय अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पंतू होय दुसऱ्या वराप्रमाणे आज ही संत भानुदास महाराज ही पांडुरंगाच्या जवळच आहेत गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खांबी मंडप लागतो त्याच्या बाहेर पडले की सोळा खांबाचा मंडप लागतो त्यास सोळा खांबी मंडप असे संबोधण्यात येते त्याच्या डाव्या हातास पहिली ती संत भानुदास महाराजांची समाधी होय संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध चौदा या तिथीस समाधी घेतली आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजाच्या हस्ते पूजा अर्चा आदीद्वारे त्यांचा समाधी सोहळा साजरा करण्यात येतो तसेच या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीस रथोत्सव साजरा करण्यात येतो संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजेच आज पांडुरंगाचे दर्शन आपणास पंढरीत होत आहे म्हणूनच आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो नसता हम्पीची वारी करावी लागली असते संत ज्ञानेश्वराधिक संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो गाता आला नसता संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरीवर अभंग लिहिता आले नसते धन्यते संत भानुदास आणि धन्य त्यांची भक्ती की ज्यांच्यामुळे आज आपण पंढरपुरात पांडुरंगाचे दर्शन घेत आहोत आजही ज्या ठिकाणी हम्पीच्या विठ्ठल मंदिरात पांडुरंगात स्थापित केले होते त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंग नाही आहे तिथे एक खाच दिसते की ज्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर पाहिला त्याबद्दल धन्यवाद